डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे फुकटची चढाओढ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दिनांक 6 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही निवडणुका असोत, मग त्या लोकसभेच्या असोत वा विधानसभेच्या, अशा वेळी सत्ताधारी लोकांना फुकटच्या अनेक योजना जाहीर करून टाकतात. आपल्या देशात आणि राज्यात काय काय फुकट द्यायचं राहिलं आहे याची यादी केली तर ती खूप कमी होईल आणि सगळेच मग या राज्यानं एखादा फुकटचा पॅटर्न राबवला की तो पॅटर्न दुसरं राज्य उचलतं आणि आपल्याही राज्यामध्ये फुकटच्या योजना जाहीर करतं. जनतेची मागणी नसताना जनतेला बरंच काही फुकट दिलं जातं, अर्थात मतदानावरती डोळा ठेवून. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका, याच विषयावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे फुकटची चढाओढ. इथून तिथून सगळीच पंचायत करून ठेवली आहे. इथून तिथून सगळीच पंचायत करून ठेवली आहे. प्रत्येक सरकारने लोकांना फुकटची सवय लावली आहे. प्रत्येक सरकारने लोकांना फुकटची सवय लावली आहे. फुकटची सवय लावली आहे. जनता आळशी बनते आहे, तिला काम नको वाटतं आहे. हे नाही तर पुढचं सरकार आपल्याला बरंच काही फुकट देऊ शकतं आणि देत आहे, हा आत्मविश्वास जनतेच्या मनामध्ये तयार होतो आहे आणि जनतेला फुकटची सवय लागलेली आहे. हे सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. इथून तिथून सगळीच पंचायत करून ठेवली आहे. इथून तिथून सगळीच पंचायत करून ठेवली आहे. प्रत्येक सरकारने लोकांना फुकटची सवय लावली आहे. प्रत्येक सरकारने लोकांना फुकटची सवय लावली आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्याला गरज नाही त्यालाही फुकटचे लाभार्थी केले आहे. गरजवंताला फुकट दिलं पाहिजे. जो सच्चा लाभार्थी आहे, गरजवंत आहे, त्याला फुकट योजना द्यायला कुणाचीच कसली हरकत नाही, उलट त्याचं स्वागत होईल. पण इथं उलटच घडतं हे सांगणारं दुसरं कडवं. ज्याला गरज नाही त्यालाही फुकटचे लाभार्थी केले आहे. ज्याला गरज नाही त्यालाही फुकटचे लाभार्थी केले आहे. एकाचे पाहून दुसऱ्याला सरकारने स्वार्थी केले आहे. एकाचे पाहून दुसऱ्याला सरकारने स्वार्थी केले आहे. सरकारने स्वार्थी केले आहे. एका गटाला मोफतचा लाभ मिळाला, एका गटाला फुकटचा लाभ मिळाला की आमच्या गटाला का नाही, आमच्या प्रवर्गाला का नाही, आमच्या जातीला का नाही, अशा प्रकारची स्वार्थी मागणी जनतेतून पुढे आली नाही तर नवलच. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याला गरज नाही त्यालाही फुकटचे लाभार्थी केले आहे. ज्याला गरज नाही त्यालाही फुकटचे लाभार्थी केले आहे. एकाचे पाहून दुसऱ्याला सरकारने स्वार्थी केले आहे. एकाचे पाहून दुसऱ्याला सरकारने स्वार्थी केले आहे. सरकारने स्वार्थी केले आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. देणाऱ्यांना आणि घेणाऱ्यांनाही देवघेव गोड लागली आहे. देणाऱ्यांना आणि घेणाऱ्यांनाही फुकटची देवघेव गोड लागली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फुकटची चढाओढ लागली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती फुकटची चढाओढ लागली आहे. फुकटची चढाओढ लागली आहे. या राज्यानं अमुक योजना जाहीर केली की दुसरं राज्य लगेच तमुक योजना जाहीर करतं. म्हणजेच राज्यातील सरकारामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही फुकटची चढाओढ लागलेली आहे. हेच अधोरेखित करणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं पुन्हा एकदा. देणारा आणि घेणाऱ्यांनाही देवघेव गोड लागली आहे. देणाऱ्यांना आणि घेणाऱ्यांनाही फुकटची देवघेव गोड लागली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फुकटची चढाओढ लागली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फुकटची चढाओढ लागली आहे. फुकटची चढाओढ लागली आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं फुकटची चढाओढ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, Suryakanti, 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 Suryakanti.